रविवार असून पण आज माल कमी आलेला आहे, गिराईकसुद्धा कमी आहे, कारण पाऊस काल जो संध्याकाळी चालू झाला आहे तो अजून काय थांबायचं नाव घेत नाही आहे.
वांग भाव 50 रुपये किलो.
चवळी भाव 35 रुपये, 35 रुपये किलो चवळी. वांग भाव 40 रुपये, 40 रुपये किलो वांग. भेंडी भाव 55 रुपये. वांग भाव 35 रुपये, 35 रुपये किलो वांगा.
दोडका भाव 50 रुपये किलो.
डांगर भाव 12 रुपये, डांगर भोपळा 12 रुपये भाव. दोडका भाव 35 रुपये, 35 रुपये किलो दोडका. घोसाळा भाव 40 रुपये, 40 रुपये किलो घोसाळा. सुपर टोमॅटो 20 रुपये भाव, 20 रुपये किलो टोमॅटो. घोसाळा भाव 40 रुपये. राजमा भाव 35 रुपये, 35 रुपये किलो राजमा. शिमला मिरची 30 रुपये भाव. हिरवी काकडी भाव 13 रुपये, 13 रुपये किलो हिरवी काकडी. वांग भाव 40 रुपये, 40 रुपये किलो वांगा. भेंडी भाव 40 रुपये, 40 रुपये किलो भेंडी. सफेद काकडी भाव 10 रुपये, 10 रुपये किलो सफेद काकडी.
बीट भाव 10 रुपये किलो. राजमा भाव 27 रुपये किलो.
हिरवी मिरची 40 रुपये भाव, 40 रुपये किलो हिरवी मिरची. सफेद काकडी भाव 10 रुपये. जाड दोडका 20 रुपये किलो, जाड दोडका 20 रुपये किलो भाव. भुगी टोमॅटो 5 रुपये भाव, भुगी टोमॅटो 5 रुपये किलो. काकड्या भाव 10 रुपये. त्यांना काय दिला?
वडाणा 110 रुपये.
110.
बीट 10 रुपये किलो.
भेंड्या भाव 40 रुपये, भेंडीचे बाजार उतरले आज 40 रुपये किलो. सफेद काकडी काय भाव दिली?
15 रुपये.
नमस्कार. काय गेले पालेभाजी आज? कोथिंबीर काय झाल्या?
कोथिंबीर झाल्या 10 ते 14, 5 ते 7 ते 14.
7 ते 14 रुपये. म्हणजे कोथिंबीरचे बाजार आज वाढले.
हा, वाढले, पण चाकरच्या हिशोबाने काय कमी जास्त झाले पावसामुळे.
मेथ्या काय झाल्या?
मेथ्या 20 ते 30 रुपये झाल्या, चांगल्या मेथ्या 30 रुपये.
20 ते 30 रुपये.
चॉपर.
मेथीला चांगलेच बाजार वाढले.
मेथीला अगदी मार्केटमध्ये नाही म्हणलं तरी हरकत नाही.
30 रुपयापर्यंत. पालक?
पालक 10 ते 20.
10 ते 20 रुपये. कांदापात?
कांदापात 10 ते 14 रुपये किलो.
10 ते 14 रुपये कांदापात. मुळा काय भाव गेला?
10 ते 16.
10 ते 16 रुपये मुळा गेला. उपवासाचा राजगिरा काय भाव गेला?
उपवासाचा राजगिरा आतापर्यंत 20 रुपये जात होता, पण जराशी आज पावसामुळे ना आणि जास्त झाली
आज आवक जास्त झाली.
आवकही जास्त झाली आणि पाऊसही असल्यामुळे गिराईक कमी.
आणि गिऱ्हाईक कमी झालं ह्या हिशोबाने 14, 15, 16 फार फार तर गेली.
16 रुपयापर्यंत. पुदिनाकडे बघता काय भाव झाले?
8 ते 10 रुपये पुदिना आणि 10 ते 20 रुपये कढीपत्ता.
8 ते 10 रुपये पुदिना. बाकी आवक कशी आहे मार्केटची? पाऊस कसा आहे? काल रात्रीपासून पाऊस थांबला नव्हता, मग त्यामुळे आवकचा काय?
आज आम्हाला वाटत होतं की मार्केटला आवक जरा कमी राहील, पण आज मार्केटला आवक बऱ्यापैकी झाली आणि कोथमिरीला पण बाजार चांगले झाले आता, म्हणजे नाही का 10 ते 14 रुपयापर्यंत कोथमीर गेली. त्याच्यामुळं ह्या रेटमध्ये शेतकरी पण समाधानी आहे. आणि पाऊस पण रात्री खूप चालला होता. आज आत्ता पाऊस.